एकूणच महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे दिवसागणिक महिलांवरती होणारे अत्याचार वाढत आहेत भ्रष्टाचार वाढतो आहे आणि काल परवाकडे जे घडलं आजपर्यंत असं कधीही घडलेलं नव्हतं शिवछत्रपतींचा पुतळा हा समुद्रामध्ये कोसळला एकूणच हे जे काही महाफुटीचं सरकार आहे मग त्याला डबल इंजिन म्हणा ट्रिपल इंजिन म्हणा किती इंजिन लावा यांच्या भ्रष्टाचाराने ला कळस गाठलेला आहे आणि कारभारानी किळस आणलेला आहे तर या किळसवाण्या कारभाराचा निषेध करण्यासाठी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्र बंदचा एक पुकार दिला होता पण आपल्याला सर्वांना कल्पना आहे की कोर्टाच्या माध्यमातून त्याच्यावरती सुद्धा बंदी आणली गेली आता महाविकास आघाडीतर्फे सर्जेकोट म्हणजे मालवण इथे ज्या जो पुतळा होता आणि तो पुतळा समुद्रामध्ये कोसळला त्याचा त्या घटनेचा निषेध करण्यासाठी जो मोर्चा काढण्यात आला त्या मोर्चाच्या मध्ये मोदी शहांचे दलाल आणि काही शिवद्रोही हे रस्ता अडून बसलेत हे शिवद्रोही आहेत जे कारण सांगितलं जात आहे की महाराजांचा पुतळा हा वाऱ्याने पडला हे मुळामध्ये कारण अत्यंत निर्लज्जपणाचा कळस गाठणार आहे आमचे राज्यपाल महामहीम राज्यपाल कोश्यारी हे समुद्रकिनारी राजभवनावरती होते राहत होते त्यांनी देखील महाराजांचा अपमान केला होता पण माझ्या तरी वाचनात कधीतरी जोरदार वारांनी राज्यपाल महोदयांची टोपी उडाली असं सुद्धा कुठे वाचण्यात आलेलं नाहीये हा पुतळा पडला कसा आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे गद्दार आहेत अगदी नाव घेऊन बोलायचं तर के केसरकर ते सुद्धा जे बोलत आहेत की काही वाईट घडलं तर त्यातनं चांगलं घडलं घडलं घडेल करायचित म्हणजे हे संपूर्ण संतापजनक आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की येत्या रविवारी म्हणजे ये एक तारखेला दुपारी अकराच्या सुमारास हुतात्मा स्मारकाला वंदन करून तिथून आम्ही सगळेजण गेटवे ऑफ इंडियाला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे आता तो पुतळा उभारून सुद्धा किती वर्षे झाली तरीसुद्धा तो पुतळा मजबूतीने उभा आहे ह्या पुतळ्याच्या समोर आम्ही सगळे जमणार आहोत आणि ह्या निर्धावलेल्या सरकारचा निषेध करण्यासाठी सरकारला जोडे मारो हा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत आणि हा महाविकास आघाडीचा कार्यक्रम असेल मी आहे तिथे पवारसाहेब असतील नाना पटोलेजी असतील तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील त्याचप्रमाणे मी सर्व शिवप्रेमींना विनंती करतोय की आपण देखील या सगळ्या सरकारचा जो कारभार चाललेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी या आंदोलनात आपण सहभागी व्हावं सर मालवणमध्ये मा आपल्या मालवण मध्ये मा सध्या भाजपचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत नारायण राणे सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आदित्य ठाकरेही पोहोचलेले हे आता कोकणवासियांना कळलं असेल कारण गेल्या लोकसभेच्या आधी ज्या पद्धतीने मोदी तिथे आले होते एक अभिमानाची गोष्ट आम्हाला वाटली होती की नौदल दिन कधी नव्हे तो सिंधुदुर्गाच्या किनारी त्याच्या सिंधुदुर्गाच्या साक्षीने साजरा केला गेला ह्याचा अभिमान निश्चित सर्वांना झाला पण केवळ एक काहीतरी आपण गाजवतो आहोत आणि श्रेय घ्यायचंय म्हणून घिसाड घाईने जो पुतळा केला गेला त्या पुतळ्याबद्दल सुद्धा आता सगळ्या गोष्टी उघड होत आहेत मुळामध्ये तो शिल्पकार कोण होता ती कंपनी कुठली होती त्याच्यामध्ये ठाणे कनेक्शन कसं होतं आणि अशी जी काय माहिती येते या स्मारकाच्या कामात सुद्धा कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालाय आता हे जे म्हणतायत की वाईट घडल्यानंतर काहीतरी चांगलं घडणार म्हणजेच काय की परत एकदा पुतळा उभारण्याचा घाट घडणार त्यातून पुन्हा टेंडर काढणार त्या टेंडरमध्ये सुद्धा घोटाळा करणार आणि जिथे तिथे हे खात आहे म्हणूनच म्हटलं की यांच्या कारभाराची आता किळस यायला लागलेली आहे हा किळसवाणा कारभार आहे मी नेते आज किल्ल्यावर गेले शेड्यूल पूर्णपणे ठरलेलं होतं मी शिवद्रोही म्हणतो कारण मला नाही वाटत सगळे भाजपचे कार्यकर्ते त्यांना हे पटलेली गोष्ट असेल त्याच्यामध्ये जे शिवद्रोही आहेत ते तिकडे आडवे आलेले आहेत हे शिवद्रोही कोण आहेत हे चॅनलवरती आलेत एकेकाला -एक बघून मारतो हे शिवद्रोही आता एवढे मस्तवास झाले की त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखी तिकडे दिल्लीत बसलेत की एक साफ़ा और साफ़ा और एक तरह से सरकार कह रही हमने नहीं बनाया और मेरी तरफ से भी बयान आया है आपको लग रहा है कि ज्वाइंट जबकि देखने करने की जिम्मेदारी राज्य सरकार की तो राज्य सरकार नहीं कर सकती महाराष्ट्र ने कहा भी किसी का हो तो से सरकार की इजाजत है ये तो प्रधानमंत्री तो हाँ सर ये भी एक पर... बात सामने निकल कर आ रही है तुम तो संबंध पर जे जे पवार साहब आप की जे जे रूपाल स्कूल ऑफ आर्ट से परमिशन जो है वो लेनी पड़ती है कोई भी अगर पुतला होकर मारना है तो लेकिन इस मामले में देखा गया है कि उसकी इजाजत जो है वो नहीं ली गई थी ना ना ना, ना प्लीज आपने जो सवाल किया है बराबर है जब खुद नरेंद्र मोदी जी देश के डिफेंस मिनिस्टर राज्य के मुख्यमंत्री राज्य के दो दो उप मुख्यमंत्री वहां उस प्रतिमा का अनावरण करने जा रहे थे लेकिन उसकी जो पूरी प्रोसीजर होती है वो प्रोसीजर को फॉलो नहीं किया गया जो सांस्कृतिक संचालन जो होता है उन्हें उस प्रतिमा को वा के क्वालिटी को सबको सर्टिफाइड किए बगैर वो प्रधानमंत्री जी भी नहीं आना चाहिए था ना मुख्यमंत्री जाना चाहिए था लेकिन चुनाव को मुद्दे नजर रखकर हमें प्रेमी है ये दिखाने की कोशिश की गई है जैसे उद्धव जी कहते हैं कि ये शिव द्रोही है तो ये द्रोही लोग जो है जैसे एक तो महामहिम हमारे राज्य के एक ईडी के चक्कर में फंसे हुए है उन्हें तो जीरे टोप शिवाजी महाराज का वो मोदी के सर पे डाल दिया इसका मतलब है कि ये शिवाजी महाराज की तुलना नरेंद्र मोदी से कर रहे ये हमारे महाराष्ट्र की जनता का आहवान करने का अधिकार ये बीजेपी को और इनके साथियों को किसने दिया है और कल की जो घटना है जिसको आ, मुख्यमंत्री कहते हैं कि मैं इससे बड़ा बना दूंगा अरे जो पाप तुमने किया है वो पाप क्यों छुपा रहे हो तुम कमीशन खोरो आज महाराष्ट्र में तुमने रस्ते के लिए जितने पैसे खर्चे करे महाराष्ट्र में चलने के लिए रस्ते नहीं है गड्ढे के रस्ते बन गए लोग कोर्ट में जा रहे इनके विरोध में लेकिन ये कमीशन खोर सरकार को महाराष्ट्र के कब अकल आएंगी और जनता में गुस्सा है और आपने देखा होगा कि हम जब सभी लोग आज हमारी बच्चियां सुरक्षित नहीं स्कूल में नहीं और इन लोगों ने एक नया जीआर निकाल रहे कि सात बजे के बाद लड़कियां बाहर निकलेंगे नहीं क्या यानी क्या हो रहा है महाराष्ट्र में अगर छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र में हमारी महिलाएं हमारी बहनें हमारी बच्चियां अगर सुरक्षित नहीं है और ये सरकार के गलतियों के वजह से सरकार की गलत नीतियों के वजह से और विशेष करके जो डीजी रैंक के अधिकारी इन्हने रश्मि शुक्ला को बिठाया है वो अधिकारी आ, का कोई उसको वो पोस्ट के तो ऊपर बिठाया है तो उसके कौन से आधार पर उसको बिठाया क्यों एक्सटेंशन दो साल का दिया इसका जवाब भी देना पड़ेगा और उनका कंट्रोल नहीं है पूरी वो डीजी रश्मि लक्ष्मी शुक्ला पूरी राजनीति वहां कर रही है बीजेपी का आरएसएस का वहां पर एजेंडा चला रही है और इस वजह से आज महाराष्ट्र की जो रोज अपमान महाराष्ट्र को पूरे देश में भुगतना पड़ रहा है उसका रीजन ही है सरकार और सरकार की पॉलिसी और पुलिस महके जो लो, इन लोग इन लोगों ने बिठाया है उनका सब पाप है और इसलिए महाराष्ट्र आज सतर्क हो गए हम लोगों ने एक रील महाराज माफ करा तुमच्या पुतळ्याच्या अवस्थेला आणि आश्वासनांना बळी पडलो आम्हाला माती आणि सोन्यातला फरकच कळला नाही महाराज तुम्ही उभारलेल्या गडकिल्ल्याचा आजही प्रत्येक दगड शाब आहे पण भ्रष्ट युतीने उभारलेला पुतळा आठ महिनेही टिकला नाही महाराज तुम्ही स्वराज्याचं हित पाहिलं रयतेचं हित पाहिलं पण या भ्रष्टयुतीच्या नेत्यांनी स्वतःच भलं केलं महाराज आम्हीच दोषी आहोत कारण आम्ही तुमच्या पुतळ्याच्या बाबतीत नेते म्हणून यांच्यावर भरोसा टाकला पण यांनी कमिशनसाठी लाडका कॉन्ट्रॅक्टरच गाठला महाराज तुमचं नाव घेऊन सत्तेत येणारी लोक तुमच्या सोबतही नीच वागली घात झाला महाराज घात झाला इथेच आमच्या वेड्या भावनेचा घात झाला तुमच्या पुतळ्यामध्येही यांनी टक्केवारीचाच डाव केला पुतळा निर्मितीला दोन वर्ष लागतात पण वर निवडणुकीच्या तोंडावर या पेशव्यांच्या वंशजांनी तीन चार महिन्यात घाई पुतळा निर्माण केला महाराज सिमेंटमध्ये जान असून चालत नाही काम करणाऱ्यांच्या रक्ता तिमान असायला पाहिजे याचा आम्हाला विसर पडला तुमच्या लोककल्याणकारी विचारांना पायदळीत तुडवून यांनी मोठा अपराध केला निवडणुकीसाठी फक्त तुमच्या नावाचा जा जयघोष केला महाराज यांना कधीही महाराजांच्या विचारांची तत्वांची आणि कार्याची कदरच नव्हती त्यामुळेच यांनी शिवरायांच्या पुतळ्याची ही अशी अवस्था केली यांना फक्त महाराजांच्या नावावर राजकीय पोळी भाजायची आहे काहीही नाही पण माफ करा महाराज या गद्दारांना ओळखायला आम्ही चुकलो आम्ही कधी काही डोक्यावर घेऊन नाचलो पण आता तुमची शपथ यांना सोडणार नाही तुमच्यासोबत गद्दारी करणाऱ्यांचा शेवट करेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही

एक गोष्ट लोकांना व्हावी आणि ती म्हणजे त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये रांजाच्या पात्राने एका मुलीला तिचा अत्याचार केले आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्या घर आल्याच्या नंतर त्यांनी त्याचे दोन्ही हात कलाव केले आणि अशा प्रवृत्तीच्या संबंधीची नीतीवाजी काय हे समज जनतेच्या समोर त्यांनी ठेवलं एका भगिनीला ताज दिला त्याच्यामुळे इतकं सक्त निर्णय त्यांनी घेतला आज असा निर्णय घेणारा आणि त्याची खर्च घेतली जाऊ जाऊन तयार करून राहिली आणि ती करण्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्यामुळं आज ती गोष्टी उद्ध्वस्त झाल्यासारखी दिसते कुणी सांगतो वाण्याचा वेग होता आणखी काय करणं जिथं प्रधानमंत्री स्वतः जाऊ आले અદાણ આજ ત્યા ભ્રષ્ટાચાર કિંમતી હોય કુત ભ્રષ્ટાચારની ભૂમિકા ઘેવ નત્ય સુધા સરકાર શેવટી લોક્ર ભાવના આજે કાર્યક્રમ વતીને પૂરી કરાવી મનઠાણી गुन्हा दाखल होऊन सुद्धा पराग असेल किंवा चेतन पाटील असेल हे अजूनही फरार आहेत पोलिसांना ते सापडत नाही आहेत अशाच पद्धतीनं मागे सुद्धा ज्यावेळेस काही ऍक्सिडेंटची प्रकरणं घडलेली होती त्यावेळेस गुन्हेगार हे फरार होतात आणि सगळं वातावरण शांत झाल्यानंतर त्यांना समोर आणलं जातं बदलापूर प्रकरणातले देखील आरोपी आहेत त्याच फक्त एकच जो गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा फक्त कॉन्ट्रॅक्टर वर दाखल झालाय तुमची मागणी आहे की कारण हा सगळा प्रोग्राम नोंदला शेवटी हा जर का गुन्हा म्हणून पकडला तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात असं सरकार म्हणतंय ह्याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे हे सरकारला मान्य आहे मग गुन्हेगार कोण कारण प्रधानमंत्री आले आणि त्यांच्या हस्ते अनावरण झालं म्हणजे प्रधानमंत्र्यांचा सुद्धा त्याच्यात सं संबंध आला आणि तो येण्याच्या साठी जो काही कार्यक्रम त्यांनी केला होता तो पुरेसा बोलका आहे आता याच्यामध्ये मला वाटतं की नौदल एवढं आपलं पोकळ आहे का की त्यांना त्या नौदल म्हटल्यानंतर ते समुद्रातल्या त्या तुफानाशीच खेळत असतात तिथल्या संकटाचा सा सामना करतात आणि देशाला वाचवतात आता ही जबाबदारी नौदलावरती टाकून हे मोकळे होणार आहेत का मग नौदलाला सुद्धा ह्याची कल्पना नव्हती का की किती वेगाने इकडे वारे वाहणार काय होणार आता हा जो काही कार्यक्रम घेण्यात आला तो आपल्याला माहिती आहे की उघड उघड तेव्हा निवडणुका तोंडावरती होत्या कोकण जिंकायचं महाराष्ट्र जिंकायचा म्हणून मोदींनी घाईघाईन तो कार्यक्रम दिला आणि